नमस्कार, मी गंगाधर सूर्यवंशी, Pragati live न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Pragati live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार. आपल्या नांदेड लोकसभा मतदारसंघासाठी दिनांक सव्वीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. त्याचबरोबर हिंगोली लोकसभा मतदारसंघाला आपले दोन मतदारसंघ जोडलेले आहेत, त्या ठिकाणी सुद्धा सव्वीस तारखेला सकाळी सात ते संध्याकाळी सहा यावेळेस मतदान होणार आहे. या मतदानासाठी आपण खूप मोठी यंत्रणा उभी केलेली आहे. आपल्या नांदेड मतदारसंघात दोन हजार अडुसष्ट बूथ, साडे दहा हजारपेक्षा जास्त कर्मचारी आणि दहा हजार जास्त पेक्षा जास्त यंत्र ही आपण या मतदानासाठी वापरणार आहोत. आणि या सगळ्याला अर्थ तेव्हाच येईल जेव्हा आपले मतदार बाहेर पडून मतदान करतील. एरवी आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्ट करताना आपल्याला असं वाटतं की आपलं मत विचारलं पाहिजे, आपली चॉईस घेतली पाहिजे. आणि ही वेळ आलेली आहे की देशाच्या, राज्याच्या भविष्यासाठी आपल्याला जे वाटतं, जे कुठला उमेदवार आपल्याला योग्य वाटतो त्याला मत देण्याची चॉईस आपल्याला यावेळेस इथं आता वापरायची आहे. त्यांना मत देऊन आपला जो लोकशाहीतला सर्वोच्च अधिकार आहे तो आपल्याला वापरायचा आहे. आपण जेव्हा म्हणतो की आम्ही एका स्वतंत्र देशात राहतो, तर स्वतंत्रतेचा सगळ्यात मोठा अर्थ हा असतो की आम्ही आपले उमेदवार आणि आम्ही आपले शासन हे निश्चित करू शकतो, ते निवडू शकतो. आणि तीच वेळ आता सव्वीस तारखेला आलेली आहे. माझं सर्व मतदार बांधवांना अतिशय कळकळीचं आवाहन आहे की आपण निश्चितपणे मतदान करा. उष्णतेचा थोडा वेळ आहे, जरी त्या दिवशी थोडासा आपल्याला अंदाज असा मिळालेला आहे की थोडं त्या दिवशी तापमान कमी राहील, परंतु तरीसुद्धा सात ते अकरा या सकाळच्या वेळेमध्ये जास्तीत जास्त आपण मतदान करा, जेणेकरून आपल्याला सुद्धा काही अडचण येणार नाही. आणि आपण मतदान करून स्वतः तो मतदान केल्याचा सेल्फी किंवा फोटो टाका, जेणेकरून इतर लोक प्रवृत्त होतील आणि लोकशाहीच्या या रथाला आपण बळकटी द्या.